नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे ओल्या नारळाचा भात. तर त्यासाठी मी एक वाटी गूळ, एक वाटी तांदूळ, एक वाटी ओल्या खोबऱ्याचा किस, अर्ध वाटी तूप, ओल्या नारळाचे काप, इलायची पावडर, बदाम, शेंगदाणे, मनुका हे सर्व साहित्य घेतले आहे. तुम्ही बघू शकता. गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यात अर्धी वाटी तूप, त्यानंतर शेंगदाणे टाकले. शेंगदाणे व्यवस्थित परतून घ्यायचे, करपू द्यायचे नाही, मंद आचेवरच परतवून घ्यायचे. त्यानंतर बदाम टाकले. बदाम तुम्ही कापून पण टाकू शकता, पण असे पूर्ण मुलांना खायला व्यवस्थित कम्फर्टेबल असतात, त्यामुळे मी असे टाकले. नंतर मनुका टाकल्या. व्यवस्थित फ्राय करायचे मंद आचेवर. त्यानंतर ओल्या नारळाचे काप हे पण व्यवस्थित फ्राय करायचे, करपू द्यायचे नाही, हलवत राहायचे सतत. त्यानंतर ओल्या नारळाचा किस, मी या ठिकाणी ओल्या नारळाचे काप आणि खीस दोन्ही पण वापरले आहे. इलायची पावडर, नंतर गूळ. गूळ हा व्यवस्थित वितळू द्यायचा. तुम्ही बघू शकता गूळ मस्त वितळला आहे. हलवत राहायचा, करपू द्यायचे नाही काहीच. त्यानंतर तांदूळ टाकले. त्यानंतर मीठ टाकले स्वादानुसार. हलवत राहायचे, मंद आचेवर व्यवस्थित फ्राय करायचे. गॅस जास्त वाढवायचा नाही. मग पाणी ओतले. दीड ते एक ते दीड तां दोन तांब्या पाणी ओतायचे, जास्त पाणी ओतायचे नाही. नंतर कुकर लावून दोन शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकर उघडू आपण. तुम्ही बघू शकता आपला भात किती छान शिजला आहे. तर हा भात मुलांना खूप आवडतो. तुपाची धार सोडून हा भात मुलांसाठी खायला द्यायचा. धन्यवाद.